मग तुम्ही तरी पण तुम्ही काय काय मुलं बाबा काहीतरी चुकीची गोष्टी करतात, त्यांना आता समजा सरांनी सांगितलं वर्तवणूक नाही का, बिहेवियर ऑफ स्टुडंट्स, विद्यार्थ्यांचं बिहेवियर कसं पाहिजे, विद्यार्थ्यांचं बिहेवियर हे विद्यार्थ्याचं वर्तन विद्यार्थ्यांसारखं पाहिजे, आपसात नाही बोललं पाहिजे. आम्ही बोलताना सरांनी वगैरे बोलताना तुम्ही काय केलं पाहिजे, दिलेला तुमचा होमवर्क पूर्ण केला पाहिजे आणि मग तुमचं वर्तन तसं पाहिजे. मग काय होतं, आपण आपलं गुन्हेगार व्हायचं नसतं तरी पण आपल्याकडून कधी कधी चुकीच्या घटना घडतात, आपण काहीतरी चुकीची घटना करतो, मग कधी कधी पोरं मुलं मुली भांडणं करतात, मारामारी करतात. असं का होतं? त्याला जी कारणं आहेत ना, सध्या सध्या आपण बऱ्यापैकी चुकीचे विचार घेतो, आपण चुकीच्या गोष्टीमध्ये जास्त वेळ घालवतो. चुकीचे विचार काय घेतो आपण, तर चुकीचे काय, आता मला सांगा मुलामध्ये या ठिकाणी कोण कोण इन्स्टा अकाउंट वापरतं, इन्स्टा सोशल साईटला कोण कोणाचं अकाउंट आहे इन्स्टावरती, हात वर करा. अरे पुढे बघा, समोर नाही, मागं बघायचं नाही, समोर बघा, हात वर करा. मुलीमध्ये कोण कोण वापरतं? बरं मला सांगा, आता पुढे बघा, पुढे बघा, थांबा, जाऊ द्या. आता मला माहिती आहे किंवा किमान तुमच्या 50% मुला मुलींची इन्स्टावरती अकाउंट असतील, असतील का नाही? आई वडिलांच्या मोबाईलमध्ये चोरून तुम्ही वापरता का नाही? आणि मग तरी सुद्धा मुलं खोटं बोलतात, खोटारडी मुलं त्यातली काय काय मुलं. मग तुम्ही जर तुम्हाला काय वाटतं की आम्ही सरांना फसवलं, आम्ही खोटं बोललो नाही का, तर तुम्ही आम्हाला फसवत नाही, स्वतःला फसवताय. बघा, इन्स्टा अकाउंट समजा तुमचं कोणाचं आहे, आता काय काय लोकांचं 1 वर्षापासून असेल, 2 वर्षापासून असेल, त्यांनी जर स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला ह्या इन्स्टाचा मला आतापर्यंत काय फायदा झाला, फायदा, what is the advantages of Insta account, तर त्याचा काय फायदा आतापर्यंत काहीच नाहीये, बरोबर आहे की नाही? आतापर्यंत आपण मग त्यात फुकटचा वेळ घालवतो आपण, रील्स बघण्यात, हा, आणि त्याचा आपल्याला आउटपुट काहीच नाही. आणि मग त्याच्यावर आपण काय काय चुकीचे रील्स बघतो, आपण गुन्हेगारी स्वरूपाचे रील्स आपण बघतो त्याच्यावरती, हा, की बाबा काहीतरी गुन्हेगारी स्वरूपाचं काहीतरी असतं, कोणतरी एखाद्या लहान पोराने काहीतरी गुन्हा केलेला असतो, त्याला पोलिसांनी पकडलेलं असतं आणि तरी पण तो चाललेला असतो रुबाबात, आणि त्याच्यावर एखादं गाणं लावलेलं असतं, हा, की काहीतरी मग ते आपण बघतो, मग ते आपल्यावर परिणाम होतो, आपण पण असं काहीतरी केलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही चुकीचं बघितलं की तुम्ही चुकीचं गोष्टी करणार ना. मग तुम्ही सोशल साईटचा वापर करायचा नाही, स्नॅपचॅट, इन्स्टा वगैरे असलं काय वापरायचं नाही, शक्यतो वापरायचंच नाही. तुम्ही अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेशन करायचं. मग त्यातून तुम्हाला काय होणार, तुमची गुन्हेगारी प्रवृत्ती वाढणार. तुम्ही गुन्हेगारी प्रवृत्तीचे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती बघितले, बघा जे तुम्ही घेणार ते तुमच्या मनावर परिणाम होणार ना. तुम्ही अजून जर तुम्हाला अजून 5 वर्षानंतर की बाबा तुमचं स्थान कुठं असेल असा जर प्रश्न विचारला, तर आणि त्या तुमचं जे काय स्थान आहे 5 वर्षानंतरचं, त्याला कोणत्या दोन गोष्टीचा आधार असतील, असं जर प्रश्न विचारला आपण, त्याला कोणत्या दोन गोष्टीचा आधार असतील? एक म्हणजे तुम्ही आता कोणत्या प्रकारची पुस्तकं वाचताय, दुसरा म्हणजे तुमच्या सोबतची असणारी संगत. त्या दोन गोष्टीवरती डिपेंड आहे की आफ्टर 5 इयर्स तुमचं काय स्थान असेल. तुम्ही कोण समजा डॉक्टर झालेला असाल, IPS झालेला असाल, इंजिनियर झालेला असाल, हा का मग तुम्ही मग शाळा सोडून कुठेतरी बनगर फाट्यावरती मजुरी करायला गेलेला असाल. हे स्थान कशावर डिपेंड आहे की अजून 5 वर्षानंतरचं की तुम्ही सध्या कोणत्या प्रकारची पुस्तकं वाचताय, तुमच्या सोबतचे मित्र कोणते आहेत सगळे. तर आपण काय केलं पाहिजे, तुमचा जो दिलेला क्रम जे पुस्तकाचा अभ्यासक्रम आहे तो पूर्ण केला पाहिजे. साधे ठोकळा आहेत, आता मी जास्त काय सांगत बसत नाही. आपण काय केलं पाहिजे किंवा सोशल मीडियाचा अजिबात वापर करायचा नाही, म्हणजे मोबाईलचा वापर अजिबात करायचा नाही. जर करायचा झाला तर मग तुम्हाला कॉलेजला नंतर मग काय काय चांगल्या गोष्टी त्यातून नॉलेज घ्यायला गुगल वगैरे, किंवा चॅट काय आलं ते चॅट GPT बघा ना माहिती सगळं.
ChatGPT.
हां, आणि म्हणतात की इंस्टा वापरत नाही म्हणतात ना, पुढचं माहिती चॅट GPT मला अजून माहित नाही जास्त. आणि मग त्यातून तुम्हाला काहीतरी चांगलं नॉलेज मिळू शकतं, त्यातून काय चांगल्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता, त्यासाठी तुम्ही करू शकता. साधे नियम, आपण आपल्या शाळेमध्ये एकदम गरीबाचा करायचं, भांडण करायचं नाही अजिबात. काय झाली घटना कुठल्या आपसामध्ये तर आपण सरांना सांगायचं, तुम्ही अजिबात कुठलं भांडणं करायची नाही. सोशल मीडियाचा वापर अतिशय कमी करायचा आणि आईवडिलांचं ऐकायचं आपल्या. तर मग कमी वयात तुम्ही जर समजा तुम्ही चुकीच्या नादाला लागले, चुकीच्या घटना तुम्ही करायला लागले, हां, तर मग तुमचा पूर्ण अभ्यास, तुमचं करिअर बरबाद होणार. आणि आत्ताची जी तुमचं वय आहे का नाही, हे जे वय आहे हे तुमच्या करिअरचं वय आहे. ह्या वयात जे विद्यार्थी कष्ट घेतील, अभ्यास चांगला करतील, त्यांचं ते आमच्यासारखे अधिकारी होतील. आता काय काय मुलींनी जर पोलीस भरती तयारी केली तर काय काय मुली पोलीस होतील आमच्या मॅडमसारख्या, पाळेकर मॅडमसारख्या. त्यांनी पण असंच कष्टातूनच अभ्यास शाळा शिकून पोस्ट त्यांनी पण मिळवली ना. आता आम्ही पण 10वीपर्यंत गावात होतो, 10वीपर्यंत आपल्या गावातल्या शाळेत, तर आम्हाला त्यावेळेस PSI असं वाटत होतं का? नव्हतं वाटत. जेव्हा कॉलेजला गेलो मग थोडंसं जरा माहिती व्हायला लागली, थोडा कॉन्फिडन्स वाढला, एक्झाम कशी असते, मग त्यातून जरा थोडंसं आम्ही अभ्यास करायला चालू केलं, आम्ही पण झालो. हां, मग तुम्ही त्यामुळं तुम्ही आत्तापासूनच ज्या गोष्टीला वेळ द्यायचा तर तुम्ही ठरवलं पाहिजे की तुम्ही बाबा जास्त वेळ अभ्यासाला किती द्यायचा, खेळायला किती वेळ द्यायचा. तुम्ही नुसतं दिवसभर खेळत बसले, अभ्यास तुमचा होणार आहे का? नाही. तुम्ही ठरवलं पाहिजे कशाला जास्त वेळ द्यायचा, वेतन कशाला जास्त द्यायचा आपण. आणि मग जर समजा तुम्ही ह्या गोष्टी ठरवल्या नाही तर तुमचं काय नुकसान झालं?
त्याचा म्हणजे आम्हाला काय फातोड आहे का? आम्हाला आम्हाला अजिबात काही नाहीये. तुम्हाला काय सांगतो आम्ही, तुमचं आताचं हे वय आहे का नाही, थोडं आनंद वय असतं. ह्यातमध्ये आपण कुठलं सांगायला गेलं का नाही की पोरं आपसात चर्चा करणार, लक्ष पण देणार नाहीत पुढं. हां, ती काय म्हणणार, अरे कोणतरी आलं तर काय ते सांगून गेलं. पण नंतर मग ज्यावेळेस तुमचे सोबतचे मित्र मैत्रिणी कुठेतरी तुम्हाला भेटतील एक 5 वर्षांनी 8 वर्षांनी, आणि मग ते कुठेतरी डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, तुम्ही कुठेतरी बनकर फाट्यावर थांबलेला असणार आणि ते फोर व्हीलर गाडीतून चाललेला असेल, आणि त्यावेळेस जर तुम्हाला त्यांनी गाडीचा काच करून हात केला, अरे कुठं असतो तू? आता मी डॉक्टर आहे मुंबईला, पुण्याला आहे, इंजिनियर आहे, नाही का, आणि मी काय करतोय तर मी बनकर फाट्यावर कामाला चाललोय. मग त्यावेळेस तुम्हाला काय होणार, ते फील होणार, आयला आपलं थोडं त्यावेळेस चुकलं आपण, ह्या लोकांनी खूप चांगला सिन्सिअरली अभ्यास केला, आपण अभ्यास नाही केला, आपण चुकीच्या मार्गाला गेलो, आपण टुकार पोरांसोबत राहिलो, आपण भांडणं केली, आपण मोबाईलचा वापर जास्त केला, आणि मग त्यामुळे तुमचं मग आयुष्य बरबाद झालं. पण परत वेळ गेलेली असते, परत तुम्हाला परत शाळेत ऍडमिशन घ्यायचं किंवा कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं, अभ्यास करायचा, पोस्ट काढायची. आता जमते का तसं? समजा उदाहरण, मग तुमचं आता हे वय आहे, आता तुम्ही काय करायचं, what to do आणि what to not do, काय करायचं आणि काय करायचं नाही हे तुम्ही ठरवायचं. त्यामुळे तुम्ही आता जास्तीत जास्त तुमचा वेळ हा करिअरवरती द्यायचा, चुकीची कामं कुठली करायची नाहीत. हां, तुम्हाला आता बऱ्याचदा बाबा सरांनी तुमचं जे काय सांगितलं असतं, सरांनी म्हणा, तुमच्या मॅडमनी म्हणा, ते तुम्ही फॉलो करायचं, बरोबर आहे का? आणि त्या उपर सुद्धा जर चुकून कोणी चुकीचं वागलं, आता समजा तुम्हाला आता इथं भाषा मी खूप स्वामी वापरली का नाही, आणि तुम्ही चुकीचं वागले, तुम्ही काय कुठले गुन्हे केले, काय चुकीच्या घटना तुमच्या हातून घडल्या, तर आता बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की 18 वर्ष जर पूर्ण नसतील तर आम्हाला काहीच होत नाही. असं नसतं. 18 वर्ष पूर्ण असले तर तुम्हाला गुन्हा दाखल झाला, त्यात जर कायदेशीर तशी तरतूद असेल तर तुम्हाला अटक होते चुकीची काय केल्यावरती, येरवडा जेलला तुम्हाला माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार जावं लागतं कधी कधी. आणि जर 18 वर्ष पूर्ण नसेल तर तुम्हाला चाइल्ड रिमांड होम असतं, तुम्ही जर कुठला गुन्हा केला तर त्या चाइल्ड रिमांड होममध्ये त्या लहान मुलांना आपण तिथं जमा करतो, जाऊन हजर करतो त्यांना तिथल्या बाल न्यायालयासमोर आपण, मग तिथे पुढची कारवाई करतं. कधी कधी त्यांना ते चाइल्ड रिमांड होममध्ये ठेवून पण घेतात. आता काल परवा आपल्या अशी एक घटना घडलेली आहे, आता गावाचं नाव सांगत नाही, तर असं त्यांनी त्या पोरींची छेड काढली त्या मुलांनी, त्यातल्या एक पोराचं वय 18च्या कमी होतं, बाकीच्या मुलाचं 18पेक्षा जास्त होतं. मग त्याला एवढं जर जिल्हा मान्य न्यायालयाच्या आदेशानुसार जमा केला आपण, आणि एका मुलाला परत चाइल्ड रिमांड होमला जमा केलं, जवळ 16-17 वर्ष होतं, 10वीला 11वीला मुलगा होता. हां, आता आपल्याला असं करायचं नाही. बघा, मी तुम्हाला घाबरवत नाहीये, पण तुम्ही जर चुकीचे वागले तर कायद्याचं बाबा त्या चुकीच्या वागण्याचे दुष्परिणाम काय आहेत, पण ते पण तुम्हाला सांगितलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, आम्हाला काय होत नाही, आम्हाला काय होत नाही, आमचं वय 18पेक्षा कमी आहे, आम्ही काय जरी केलं तर आम्हाला माफ आहे, नाही का? मग तुम्ही तसं करायचं नाही. तुम्ही चुकीचे व्हिडिओ बघायचे नाही, चांगल्या गोष्टी तुम्ही मोबाईलमध्ये जर वापरला कधी आईचा किंवा वडिलाचा मोबाईल चुकून चांगल्या गोष्टी बघायच्या आणि अभ्यास दिलेला अभ्यास रेग्युलर करायचा, चांगल्या सवय लावायच्या. हां हां आणि बघा तुमचं वय किती कमी आहे आणि तुम्ही आता कधी कधी समजा आहात जवळची खेड्यापाड्यातली मुलं समजा, मग आपण काय करतो, मोटरसायकल घेऊन येतो कधी कधी. तर आपल्याकडे लायसन आहे का? आपलं 18 वर्ष पूर्ण नाही, आपल्याकडे लायसन नाही. चुकून एखादी काही घटना घडली तर त्या वडिलावर गुन्हा दाखल होतो की तुम्ही इतक्या कमी वयाच्या मुलाला कशी काय गाडी वापरायला दिली. आता आपण कालच एक गुन्हा दाखल तसा दाखल केलाय, एका 15 वर्षाच्या मुलाला पिकअप गाडी चालवायला दिली आणि त्याच्याकडून त्यांनी ते गाडी घातली एका माणसाच्या अंगावरती आणि तो बिचारा माणूस मयत झाला. आणि मग तसं त्याच्यावरती आपण गुन्हा दाखल केला, त्या ज्यांनी चालवा दिली वय कमी असताना त्याच्यावरती आपण गुन्हा दाखल केला. तर इथं गाड्या तशा कोणी वापरायच्या नाहीत, तुमचं वय पूर्ण नाहीये, परत तुम्ही गाडीवर येणार, परत गाड्या वाकडे तिकडे चालवणार, शायनिंग मारणार, असं अजिबात करायचं नाही. बरोबर आहे का नाही? आपण गरिबासारखं यायचं शाळेमध्ये, अभ्यास करायचा. आणि तुम्हाला बस आहे ना, बस आहे ना, मग शाळेची बस आहे ना तुम्हाला, कशाला तुम्ही गाड्या वापरताय? आणि जर कुठली काय घटना घडली, तुम्हाला कायद्याचं संरक्षण भेटणार आहे का सांगा मला? तुमच्यावर कारवाई होईल का नाही? आई वडिलावर कारवाई होईल की यांनी गाडी कसं काय वापरायला दिली. त्यामुळे मग तुम्ही अजिबात गाड्या कोण वापरायच्या नाहीत. आणि तुमच्यावर कुठला एखादा गुन्हा दाखल झाला, परत नंतर आपलं काय होतं किंवा त्यात परत NOC मिळत नाही, पासपोर्ट मिळत नाही, आणि परत नंतर मग तुम्हाला नोकरी लागताना पोलीस स्टेशनची NOC असल्याशिवाय तुम्हाला परत कुठं काय नोकरीला कुठलं ॲप्लिकेशन अप्लाय करता येत नाही तुम्हाला. ह्या गोष्टी तुम्हाला आता माहीत नाहीत ना, त्यामुळे आम्ही ह्या गोष्टी तुम्हाला सांगायला आलोय की तुम्ही असं काय करायचं नाही. ते गाड्या फास्ट चालवायच्या अगोदर तुम्ही हेल्मेट पण घालत नाही कोण. आणि आपला हायवे तर कल्याणनगर हायवे म्हणजे इथे सारखे अपघात होतात, 2 दिवसाला एक दिवसाला इथे अपघात असतो. लोक फास्ट असतात, जर रस्ता रुंद आहे परंतु तरी वाहनांची फ्रिक्वेन्सी जास्त आहे, बऱ्यापैकी लोक वाहतुकीचे नियम पाळत नाहीत. तर तुमचा एखादा अपघात झाला काय तर काय करणार तुम्ही? हां, आणि इथं असं आहे की बऱ्याच ठिकाणी CCTV कॅमेराचे फुटेज सुद्धा नाहीये रस्त्यावरती. का एखादी गाडी उडून गेली, ते गाडीचा नंबर सुद्धा लवकर ट्रेस होत नाही. आपण तसं आपल्याला विनाकारण कुठे आपल्याला मारायचंय का? नाही. आपण सगळे नियम जर पाळले तर काय गोष्टी होत नाही त्या. तर तुम्ही वाहतुकीचे नियम सुद्धा तुम्ही पाळले पाहिजेत. गाड्या तुम्ही अजिबात वापरायला नाही पाहिजे कोणी. 10वीचे पोर आहेत, आहे माझ्या घरात गाडी म्हणून आपण गाडी आणायची, असं अजिबात करायचं नाही. शाळेच्या बसनी यायचं, शाळेच्या बसनी जायचं. आणि तुम्ही जे आता मला खोटं बोलले मगाशी, मला बिलकुल आवडलेलं नाहीये. खोटारडी विद्यार्थी मला बिलकुल आवडत नाही. तुम्ही इंस्टा वापरताय काय काय लोक, तुमच्या तक्रारी आमच्याकडे येत आहेत आणि तुम्ही म्हणताय मी वापरत नाही.